नमस्कार. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेत काही बहिणींचे ई केवायसी अपूर्ण राहिले होते किंवा चुकीचे झाले होते, म्हणून त्यांच्या खात्यात जानेवारीचे पंधराशे रुपये आले नाही. पण आता घाबरायचं कारण नाही आहे, कारण सरकारनं अशा बहिणींसाठी शेवटची संधी दिली आहे. एकतीस मार्चपर्यंत ई केवायसी दुरुस्त करण्यासाठी पोर्टल सुरू आहे आणि आता ई केवायसी का अडकतं तेही सांगते ऐका. काहींचा आधार नंबर जुळत नाही, काहींचं बँक खातं आधारला लिंक नसतं, तर काही ठिकाणी नावाच्या स्पेलिंगमध्ये फरक आहे.
लाडक्या बहिणीसाठी आनंदी आणि महत्त्वाचे अपडेट आहे. आता लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार थेट सहा हजार रुपये. रखडलेले चार हप्ते जसे की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, याबद्दल आपण सविस्तरपणे चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत, जसे की तुम्हाला समजेल असे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, नंतर तुमच्या लक्षात राहायचं नाही, जेणेकरून तुमच्यासाठी अशीच नवीन नवीन व्हिडिओ मी रोज आणत राहीन. ज्या लाडक्या बहिणींना पैसे जमा झाले नाहीत त्या बहिणीने नक्की कमेंट करून सांगा. ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी कंप्लीट असूनही पैसे आले नाहीत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्यासाठी मी काहीतरी मदत करू शकतो. तुमची काय अडचण असेल तर मी दूर करू शकतो. कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या अनेक महिलांना गेल्या काही महिन्यापासून मानधनच मिळालेलं नाही. राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्या महिलांचे हप्ते तांत्रिक कारणामुळे रखडले आहेत, आता त्यांच्या खात्यात थेट सहा हजार रुपये जमा केले जाणार. रखडलेले चार हप्ते एकत्र मिळणार. राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या अनेक महिलांना गेल्या काही महिन्यापासून त्यांचे हप्ते जमा झालेले नाहीत. तसे बघायला गेलं तर डिसेंबर दोन हजार पंचवीस, जानेवारी दोन हजार सव्वीस आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे थकीत हप्ते आहेत. याच्या अगोदर काही महिलांचे नोव्हेंबरचे सुद्धा थकीत आहेत. तुम्हाला पैसे आलेले नाहीत तर तुम्ही हे करा. ई के वाय सीची त्रुटी. अनेक महिलांच्या अर्जात ई के वाय सी दरम्यान चुक्या झालेल्या आहेत किंवा चुकीचे पर्याय निवडले गेले आहेत, यामुळे यांचे हप्ते थांबवण्यात आलेले आहेत. ही ई के वाय सी तुमचा आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला तुमची ई के वाय सी कंप्लीट असेल तर कंप्लीट आहे असं सांगतं. ज्या लाडक्या बहिणीच्या काही चुका झालेल्या असतील, होय किंवा नाही हे निवडण्यात चुका झाल्या असतील तर तुमचा आधार नंबर टाकून कॅप्चा कोड टाकून सबमिट केल्यानंतर पुढे ओ टी पी जाईल. ओ टी पी नंतर नाही नाही नौ घरात जर कुणी नोकरदार वर्ग असेल तर नाही नाही हे ऑप्शन निवडू शकता. घरात जर कोणी नोकरदार वर्ग असेल तर होय होय असं निवडू शकता.
आता ई के वाय सीचं ऑप्शन चालू झालेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुमचा हप्ता थकीत राहू नये. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ई के वाय सी दुरुस्ती दुरुस्ती ई के वाय सीची दुरुस्ती एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. ही दुरुस्ती करण्याची शेवटची संधी असू शकते, त्यामुळे लवकर होता होईल तेवढं के वाय सी तुम्ही कंप्लीट करून घ्या. आता महिलांच्या खात्यात सहा हजार येणार, कसे येणार? जर तुमचे मागील चार हप्ते प्रति महिना दीड हजार रुपये रखडले असतील आणि ई के वाय सी दुरुस्ती आणि पडताळणी पूर्ण होताच हे सर्व पैसे एकत्रित सहा हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा डी बी टीद्वारे जमा केले जातील. आता याची दुरुस्ती कशी करायची ते पण आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे पहा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजेल. अर्धवट तुम्ही व्हिडिओ पाहिला की मग कमेंटमध्ये मला असं झालं, मला तसं झालं असं होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, सगळी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुमच्या अर्जात काही चुका झाल्या असतील तर तुम्ही दुरुस्ती करू शकता. अधिकृत वेबसाईट लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जी ओ डॉट इनवर जा, त्यामध्ये तुमचा आधार नंबर टाका आणि मोबाईल नंबर वापरून लॉग इन करा. अर्जामध्ये काही त्रुटी असतील, जसं की उदाहरणार्थ उत्पन्न दाखला, नोकरीची माहिती ही दुरुस्ती करा. आवश्यक कागदपत्रे पुन्हा अपलोड करा. तालुका स्तरावर समितीने मंजूर दिलेले तुमचे रखडलेले पैसे नक्की तुमच्या खात्यावर येतील. तर बहिणींनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. एकतीस मार्च पूर्वी आपण ई करून जेणे करून घ्या, जेणेकरून तुमचे हप्ते रखडणार नाही. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया का पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.